नमस्कार मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी आरक्षण बचाव यात्रेचे स्वागत. छत्रपती संभाजीनगर, संजयनगर, मुकुंदवाडी या ठिकाणी भव्य दिव्य असा जेसीबीच्या सहाय्याने हार बनवण्यात आलेला आहे. थोड्याच वेळामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये या आरक्षण यात्रेचं आगमन होणार आहे. तर या ठिकाणी जय्यत तयारी अशी करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, संजय नगर मुकुंदवाडी या ठिकाणी ही जय्यत तयारी सध्या जोरशोरात चालू आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी 22 जिल्ह्यामधून ही आरक्षण यात्रा फिरून येत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे या यात्रेचा समारोप होणार आहे. ठिकठिकाणी असे स्वागताचे कार्यक्रम छत्रपती संभाजीनगरमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये.
पिंजड़े में फैसला होगा, ये तो खानदान शेर.